राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांवर हेट स्पीच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीनं केली आहे.
प्रभू श्रीरामचंद्रांविषयी बेताल आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे नेते विक्रम घोडके, दत्तात्रय पिसे आदींनी केली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी नेते पदाधिकाऱ्यांनी रोखठोक वक्तव्य केलं.
आज या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी जे प्रभू श्री रामांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे, ह्याचा निषेध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण जगभर श्रीरामांचं मंदिर होत आहे, त्याचा आनंद उत्सव साजरा करत असताना याच्यामध्ये दुधामध्ये मीठ टाकण्याचं काम जितेंद्र आव्हाड जाणून बुजून का करत आहेत आणि त्यांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये अधिकृत व्यासपीठावरनं हे विधान केलेलं आहे. प्रश्न असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस या मताशी सहमत आहे का?
राजन बुणगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात समितीचे पदाधिकारी, सदस्य, हिंदू बांधव आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.